के.पी. चौधरी यांना मी आमंत्रित करतो. थोडक्यात त्यांनी मांडणी करावी.
जैवसृष्टीत लुप्त होणारे ताड, मोह, शिशिर, रिठा आदी झाडांच्या संवर्धनासाठी भुसावळ तालुक्यातील फुलगाव इथल्या प्राध्यापक के. पी. चौधरी यांनी पुढाकार घेतला आहे. त्यांनी फुलगाव शिवारात गावठाण आणि माळरानावरील वारुळ आणि बिळांमध्ये सीड बॉल सोडून नैसर्गिकपणे शेकडो झाडं जगवली आहेत.
सीडबॉलचा प्रयोग राबवलेला आहे, ज्यामध्ये सीड टाकून बॉल बनवणे आणि ते बॉल काटेरी झुडपात टाकणे, ज्यामुळे काटेरी झुडपाच्या संरक्षणामध्ये त्या वाढणाऱ्या वृक्षांना नैसर्गिक संरक्षण मिळतं आणि गाई, म्हशी, गुरं, बकऱ्यांपासून त्याला संरक्षण मिळतं.
द्यायलाच पाहिजे होतं. माईक द्यायलाच पाहिजे.
आणि उन्हाळ्यात हे बॉल टाकले का पावसाळ्यापासून त्यांचं जर्मिनेशन सुरू होऊन रोपे तयार होतात. आतापर्यंत शेकडो झाडं अशी जगलेली आहे.
दर महिन्याला आमचे 4 programme.
Shantiniketan organization and Birdsong organization along with our Maharashtra Pakshimitra Sanghatana. So as far as the conservation of bird is concerned, the conservation of birds belongs to habitat and especially for the trees. मित्र हो, आपल्याला पक्ष्यांचं जर संवर्धन करायचं असेल तर पक्षी संवर्धनापेक्षाही जास्त महत्त्वाचं त्या पक्ष्यांचा अधिवास आणि त्यांच्यासाठी आवश्यक असणारी इकॉलॉजी, त्या संदर्भात असणारे वृक्ष, त्यांचे रात्रनिवारा वृक्ष आणि हेरेनरी जास्त महत्त्वाची आहे. आणि इंडिव्हिज्युअली आपण ते करू शकतो हे मी तुम्हाला उदाहरणासह प्रूफ करणार आहे. कारण कुठलंही डिस्ट्रक्शन जर होत असेल, कोणतंही झाड जर तोडलं जात असेल आणि त्याची जर आपण तक्रार केली तर तोडणारा आणि आपण वाचवणारे अशी दोघांमध्ये कॉन्फ्लिक्ट होते. आणि वाचवणाऱ्याबरोबर म्हणजे आपल्याबरोबर कुठलीही ऑर्गनायझेशन वगैरे कोर्टात केस वगैरे गेल्यानंतर आपल्या पाठी कोणी उभं राहत नाही. त्यासाठी इंडियामध्ये मिनिस्ट्री ऑफ एन्व्हायरमेंट अँड फॉरेस्टने वेगवेगळे निकष आणि कार्यपद्धती निश्चित केलेली आहे. Next slide. भारतामध्ये या संदर्भात जनजागृती 1960च्या दशकात सुरू झाली. अमेरिकेमध्ये 1970लाच कायदा बनवला गेला आणि त्या आधारे जगभर म्हणजे इन्व्हायरमेंटल डिस्ट्रक्शन, इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट नंतर throughout the world colonialism and capitalism reaching and destruction of ecology takes place. आणि अमेरिकेतल्या काही लोकांना ते कळायला लागलं आणि त्यांनी अमेरिकेत सर्वात आधी पर्यावरणाविषयी जनजागृतीसाठी सुरुवात केली आणि अमेरिकेने सर्वात आधी तो कायदा बनवला. त्या संदर्भात वेगवेगळे तो कायदा हळूहळू विकसित होत गेला. नेक्स्ट. आणि त्या कायद्याच्या संदर्भात अमेरिकेमध्ये EIA, environmental impact assessment, म्हणजे मानवाला कोणतीही कृती करायची असेल, कोणतीही कृती म्हणजे अगदी कोणतीही कृती, रस्ता, रेल्वे, ब्रिज, गटार बांधणे, इमारत बांधणे, कोणत्याही गोष्टीसाठी EIA बंधनकारक केला गेला. आणि भारतात सुद्धा पर्यावरणीय कायदे आल्यानंतर 1986 नंतर आपल्या देशात सुद्धा राष्ट्रीय स्तरावर, राज्य स्तरावर, जिल्हा स्तरावर इन्व्हायरमेंटल इम्पॅक्ट असेसमेंट करावं लागतं. आणि आपल्याला प्रामुख्यानं पक्षीमित्रांना फंडिंगची नेहमी प्रॉब्लेम असतो. आणि ह्या EIAमध्ये तुम्ही जर सांगितलं की इतकी झाडं तोडली जाणार आहे तर त्याचं कॉम्पेन्सेटरी प्लांटेशन इतकं इतकं करायचं असतं आणि या झाडावर या या पक्ष्यांचं नेस्टिंग साईट आहे, रात्र निवारा वृक्ष आहे, रुस्टिंग साईट आहे, तर त्याचं कॉम्पेन्सेटरी प्लांटेशन करायचं असतं. आणि इथूनच पक्षी संवर्धनाची खरी सुरुवात होते. यात आपल्याला काही करायचं नाही, आपल्याला फक्त एक पेपर घ्यायचा आहे आणि विशिष्ट ॲथॉरिटीकडे आपल्याला फक्त पत्र द्यायचं आहे. ते बाकी सगळं त्यांना करणं कायद्याने बंधनकारक आहे. त्यासाठी निधीही उपलब्ध आहे. निधी दोन प्रकारचे उपलब्ध असतात, एक असतो CSR fund आणि दुसरा असतो EMP. CSR fund प्रामुख्यानं कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी, म्हणजे तुमच्या प्रदेशात एखादं झाड तोडलं जात असेल तर ते झाड तोडणं आणि त्याच्या संदर्भात कॉम्पेन्सेटरी प्लांटेशन करणं त्याचं दायित्व तोडणाऱ्यांवर निश्चित केलेलं आहे. फक्त आपल्याला हे पाहायचं आहे की ज्या जातीचं, ज्या स्पीसीजचं झाड तोडलं गेलेलं आहे त्या जातीचं, त्या लोकल स्पीसीजचंच प्लांटेशन केलं गेलं पाहिजे, इतकीच आपल्याला त्यांना सूचना करायची आहे. हे प्लांटेशन करताना काय करतात, नॉन इकॉलॉजिकल प्लांट तिथे प्लांट करतात. त्याचं कारण असं असतं की त्याची जगण्याची क्षमता 100% असतं. कारण पिंपळ, वड, औदुंबर अशी जर झाडं लावली ना तर त्याला स्थानिक इकॉलॉजी म्हणजे त्याला खाणारे बकऱ्या, शेळ्या, मेंढ्या त्याला खातात. आणि नॉन इकॉलॉजिकल जर झाड लावलं ना तर त्यांच्या प्रोग्राममध्ये ते खायचा काही प्रोग्राम नसतो, त्यामुळे 100 लावले आणि 100 जगले.
But these plants creating various ecological problem. We are having the example of Nanaj as well as the Nagar districts also. नगरमध्ये वृक्ष जगत नव्हते तर फॉरेस्ट डिपार्टमेंटने तिथे युकॅलिप्टस निलगिरीची लागवड केली. का? कारण कमी पाण्यात युकॅलिप्टस जगतं. पण युकॅलिप्टसमुळे नगरचं ग्राउंड वॉटर लेवल आणखी डिक्रीज झालं आणि नंतर ते तोडावे लागले. नानजमध्ये पण ग्रासलँडमध्ये यांनी मोठमोठे झाडं लावले, त्याचा कॅमोफ्लाज तयार झाला. कॅमोफ्लाजमुळे त्या माळढोकचे प्रेडिएटर तिथे डेव्हलप झाले आणि त्यांनी तो माळढोक संपवला. माळढोक संपवल्यानंतर फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या लक्षात आलं का लावलेल्या झाडांमुळे प्रॉब्लेम झाला, नंतर ते झाडं तोडावे लागले. याचं मी ब्रिटिश काउन्सिलमध्ये एक पेपर प्रेझेंट केला होता. नंतर गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राच्या ते लक्षात आलं की या झाडांमुळे प्रॉब्लेम होत आहे, नंतर त्यांनी तोडलं. आता रिसेंट उदाहरण, कासच्या प्लॅटोला यांनी फेन्सिंग करायला सुरुवात केली आहे. फॉरेस्ट डिपार्टमेंटचं काम आहे की फॉरेस्ट वाचवणं, पण त्याचं नेमकं उलटे परिणाम किंवा कुठलाही शास्त्रीय अभ्यास न करता या सगळ्या प्रक्रिया होत असतात. तर इथे नेमकं पक्षीमित्राचा रोल महत्त्वाचा असतो की कुठल्याही गोष्टीला आपण काहीतरी शास्त्रीय आधार दिला गेला पाहिजे आणि शास्त्रीय आधारातर्फे जर आपण मांडणी केली तर वृक्षांचं संवर्धन होणार, त्यांच्या नेस्टिंग साईटचं संवर्धन होणार आणि पक्ष्यांचं पण संवर्धन होणार. या PPTमध्ये पक्षी मित्रांसाठी दोन गोष्टी महत्त्वाच्या आहे. एक आहे EMP number 2चा एन्व्हायरमेंट मॅनेजमेंट प्लॅन, त्यासाठी protection of tree and habitats. दुसरं आहे रिप्लांटेशन. काही काही झाडं तोडायची अजिबात गरज नसते. साधं एक JCB घेतलं तुम्ही, तिथून उपटलं झाड दुसऱ्या जागी नेऊन तुम्ही लावू शकता. असं आम्ही 12 वर्षाचं वड, पिंपळ आणि लिंब एकत्र असलेलं झाड नॅशनल हायवे अथॉरिटीला दुसऱ्या ठिकाणी प्लांट करायला लावलेलं आहे आणि ते झाड जगलेलं आहे. आता 3 वर्ष झाले रिप्लांटेशन करून. ॲक्च्युली नगरपालिका, महानगरपालिका, नॅशनल हायवे अथॉरिटी आणि स्टेट रोड अथॉरिटी यांची रिप्लांटेशनची झाडं जगत नाही, कारण ते प्रॉपर त्याची काळजी घेत नाही. ती काळजी घेण्याचं आणि मॉनिटरिंग करण्याचं काम आपण करू शकतो. कॉम्पेन्सेटरी प्लांटेशन, इथे पक्षी मित्रांचा रोल महत्त्वाचा आहे. CSR, फक्त पक्षी वाचवा झाडं लावा असं जर म्हटलं ना तर आपल्या स्थानिक लोक सपोर्ट करत नाही. तर हा जो CSR fund असतो, कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी, तर आपण ज्या परिसरात हे काम करणार आहोत त्या परिसरातल्या लोकांच्या गरजा काय आहे, रस्ते, विजेचे खांब, पिण्याचं पाणी हे CSRमधून मिळतं. आणि मग जेव्हा रस्ता बनवला जाईल, रस्त्याच्या बाजूला आपण झाडं लावू शकतो. पिण्याच्या पाण्याची योजना आली की आपण तिथल्या लोकांना रिक्वेस्ट करू शकतो. ज्या लोकांना प्यायला पाणी नाही आहे त्यांना जर आपण सांगितलं की तुम्ही झाड लावा तर झाडाला पाणी कुठून देतील ते? त्यांना पिण्याच्या पाण्याची योजना मिळाली की त्यांच्या गटारीतून आपण झाड लावू शकतो आणि तिथे आपण इकोसिस्टीम डेव्हलप करू शकतो.
त्यानंतर क्रमांक 4, CRZ. कोकणातल्या लोकांसाठी हा अत्यंत महत्त्वाचा कायदा आहे. इथे परत शासनाने मूर्खपणा केलेला आहे. कोस्टल रिक्लमेशन रेग्युलेशन झोन हा हायटाईड लाईन आणि लो टाईड लाईन यापासून 500 मीटर होता, त्यानंतर 100 मीटरवर आणला आणि आता 50 मीटरवर आणला. मित्र हो, CRZ high tide line आणि लो टाईड लाईन केंद्र सरकारच्या 500 मीटर, 100 मीटर किंवा 50 मीटरचा निर्देश पाळत नाही. ती अल्टिट्यूडचा निर्देश पाळते. पाण्याची पातळी उंचीनुसार वाढते आणि कमी होते. तुमची 50 मीटर इथे जर टेकडीवर असेल तर ते पाणी जाणार नाही, आणि तुमचं 500 मीटर जर डीप असेल आणि तुम्ही 50 मीटरवर जरी लॉ आणला तरी ते पाणी तिथपर्यंत जातं. तर अशा वेळेस जसं आता सरांनी सांगितलं की डार्विनच्या संदर्भात आपण निषेध नोंदवला पाहिजे, तर जेव्हा रूल्स चेंज होतात त्याच वेळेस जर आपण हे त्यांच्या निदर्शनास आणून दिलं तर 70 ते 80% terrestrial, amphibian and water bird या पाण्याच्या उच्च आणि निच्च पातळीच्या दरम्यानच असतात. नदी असो, धरण असो, बॅकवॉटर असो, कुठेही असो, आणि तिथेच त्यांचा खरा हॅबिटॅट असतो. म्हणून हा CRZ आणि RRZ river reclamation zone हा सुद्धा आपल्याला महत्त्वाचा आहे. नेक्स्ट, या संदर्भात मी 32 EIAचा अभ्यास केलेला आहे. हां, तुमच्यासाठी EIA environmental impact असेसमेंटचा जो रिपोर्ट आहे ना, तो MOEF ministry of environment and फॉरेस्टच्या साईटवर उपलब्ध असतो. आणि तो रिपोर्ट वाचल्यानंतर आपल्या परिसरामध्ये कलेक्टरच्या अंडर त्याची पब्लिक हिअरिंग होते आणि पब्लिक हिअरिंगमध्ये पर्यावरणीय मुद्द्यांच्या संदर्भातच फक्त ती हिअरिंग असते. जमिनीला कॉम्पेन्सेशन मिळावं, आम्हाला पैसे मिळाले नाही, आम्ही आंदोलन करू वगैरे या गोष्टी त्यात नसतात. त्यात फक्त पर्यावरणीय गोष्टी घेतल्या जातात. आणि तो MOEFच्या साईटवरून किंवा MPCBच्या साईटवरून, समजा तुम्ही महाराष्ट्रात असेल तर MPCB, गुजरातमध्ये असेल तर GPCB, त्यांच्या साईटवरून तो रिपोर्ट घ्यायचा आणि आपल्या परिसरात पक्ष्यांना, वृक्षांना, प्राण्यांना, पर्यावरणांना काय काय डॅमेज होते आहे ती डॅमेज रिपेअर करण्यासाठी तुम्हाला वाटतील त्या, पुन्हा ऐका, तुम्हाला ज्या योग्य वाटतील त्या सूचना त्या पब्लिक हिअरिंगमध्ये करायच्या आहे. त्या सूचना योग्य आहे की अयोग्य आहे त्याचं मूल्यमापन, त्याचा डेटा सर्वे करणं ते त्या अथॉरिटीचं काम आहे. आणि त्याच्यानंतर फीडबॅक घ्या. मी तसंच केलं, सूचना केल्या. एक नॅशनल हायवे वेट किती आहे सर?
ओके, 2 मिनिट, 1 मिनिटात सांगतो. नॅशनल हायवे अथॉरिटीने सर्वे केला होता, त्यांनी 78,000 झाडं तोडणार होते ते. मी आपला ओपन ट्रॅव्हर्स मेथड, मी जॉग्राफर आहे, मी ओपन ट्रॅव्हर्स मेथडने सर्वे केला 100 मीटरच्या सॅम्पलचा आणि सांगितलं हे 1,86,000 झाडं तोडणार आहे आणि एकाच 5 कॉम्पेन्सेटरी प्लांटेशन तुम्हाला जवळजवळ 6 लाख झाडं लावायची आहे. यांनी प्रोजेक्ट सँक्शन करण्याच्या आधी त्याचं टेंडरिंग केलेलं होतं, L&Tला टेंडर दिलं गेलं होतं, जळगावजवळची घटना आहे. आणि मग जेव्हा त्यांच्या लक्षात आलं की 86,000ऐवजी आपण 2 लाख झाडं तोडतो आहे आणि 10 लाख झाडं आपल्याला लावायची आहे, तर त्यांचा अलॉट केलेला टेंडर त्यांनी कॅन्सल केला. नंतर त्याचे 3 तुकडे केले आणि नंतर तो प्रोजेक्ट सँक्शन झाला. आत्ता त्याच्या आजूबाजूला ग्रीन बेल्ट डेव्हलप झालेला आहे आणि त्याचं प्लांटेशन झालेलं आहे. दुसरा BTPSचा project, Bhusawal thermal power plant, याच्या CSR fund ठरलेला असतो, EMP आणि CSR fund. प्रकल्प खर्चाच्या विशिष्ट टक्के प्रमाणात CSRचा निधी उपलब्ध असतो आणि EMPचा पण निधी उपलब्ध असतो. आपण खूप सारे पक्षीमित्र वेगवेगळ्या ऑर्गनायझेशनमध्ये काम करतात. या CSR निधीसाठी आणि EMPसाठी तुम्ही प्रस्ताव तिथे द्या, तुमच्या संस्थेला आणि तुमच्या पर्यावरणाला त्याचा अनुकूल फायदा होईल. त्यानंतर पाटबंधारे विभागाचं पण उदाहरण आहे. नेक्स्ट, शेवटची आहे. बाकी हीच माहिती मराठीत आहे. सारंगा गारे म्हणजे हॅरोनरी, नाईट रुस्टिंग ट्री म्हणजे रात्रनिवार वृक्ष. मी कॉलेजला शिकवत असताना इंग्लिश आणि मराठी दोघं मीडियमसाठी मी त्या स्लाईड बनवलेल्या आहे. आणि आपल्या इथे बहुतेक सर्वांना इंग्रजी कळतंच असं काही नव्हतं, म्हणून इंग्लिश आणि मराठीमध्ये मी बनवलेलं आहे. पुन्हा again I want to say thanks to Shantiniketan as well as Bird Song along with the Environmental Preservation and Protection Organization as and Seva Sadan RKT College Institute. Thank you so much. This is KP Chaudhary signing off. If you are having any question, most welcome.